दादांनी जे बजेट सादर केलं त्याकडे तुम्ही कसं बघता विरोधक म्हणतात की हे निवडणुकीचं बजेट आहे काल महाराष्ट्राचे अर्थसंकल्प माननीय अजित पवारांनी महाराष्ट्र सरकार तर्फे मांडला आणि अतिशय सर्व समावेशक असा हा बजेट आहे प्रत्येक वर्गांना त्यांच्या चांगला उद्याचा भविष्य घडवण्यासाठी ह्या बजेटमध्ये तरतूद केली गेली आहे आणि शेतकऱ्यांना अनेक योजना शेतकऱ्यांना दिलासा देणाऱ्या मागच्या काळामध्ये कापसाच्या सोयाबीनच्या भावाच्या जे घासरण होता दुधाच्या भावाचा घासरण होता त्यालाही शेतकऱ्यांना मदत मिळवण्यासाठी हे बजेटमध्ये तरतूद आहे वीज बिलाच्या बाबतीत शेतकऱ्यांना तरतूद आहे वीज नियमित मिळावी जे नेहमी शेतकऱ्यांची खंत असते त्या बाबतीत त्यामध्ये तर आहे आणि खास करून आपल्या भगिनी महिला या महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्के लोकसंख्या त्यांना फार मोठा मदतीचा हात सरकारद्वारे दिला गेला आहे एवढंच म्हणायचे आहे की अनेक योजना अजून तो बजेटमध्ये अनेक विविध पैलू पण आहे म्हणायचं एवढाच आहे की निवडणुकीचा हा बजेट नाही लोकांना म्हणजे आता विरोधकांना कोणी जे सत्तामध्ये असते त्यांना बजेट सादर करावंच लागते आणि दरवर्षी म्हणजे हे काय पहिलं वर्ष नाही पण अजित दादांनी अनेक पैलूचा विचार करून आणि शेवटी सरकारची जबाबदारी काय आहे कोणी म्हणजे कुठल्याही वर्गाला कुठलाही त्रास होत असेल काही त्यांना मदत करण्यासाठी काही आवश्यक वाटत असेल सरकारची जबाबदारी आहे सरकारने आपली जबाबदारी पार पाडलेली आहे मला या बजेटच्या सादर केल्यानंतर खूपच मला समाधान आहे आणि मला असं वाटतंय की महाराष्ट्राच्या सामान्य जनतेला गोरगरीब शेतकरी असो महिला असो तरुण असो प्रत्येकांच्यासाठी या बजेटमध्ये काही ना काही त्यांना मदतीचा हात आणि आनंदाचा दिवस दिसत आहे शरद पवार साहेबांनी मात्र या बजेटवर टीका केलेली आहे आज ते कोल्हापूर दौऱ्यावर जे कोणी ऑपोजिशन मध्ये विरोधक असतात त्यांनी कधीही कुठलाही सरकारच्या बजेटच्या स्वागत केलं आहे का म्हणून हे अंगोर खट्टे आहे याच्या हा एक उदाहरण आहे आणि कुठलाही नेत्याचं नाव न ना घेता मी अनेकांचे स्टेटमेंट मी बघितले सगळ्यांनी म्हणजे आपआपल्या काळामध्ये कोणी काय दिलं जे नेत्यांनी टीका केली आहे ते त्यांना त्यांच्या हातामध्ये सरकारची जबाबदारी होती यावर त्याने काय दिलं होतं आणि चांगलं काय होत असेल तर त्यांनी स्वागत करावं कधीतरी तरी मोठापणाच दाखवावं दिल्ली एअरपोर्ट वर पडलं आपल्या आपण जेव्हा त्या काळात असं आहे दिल्लीच्या विमानतळ ज्या काळात बांधला गेला दोन हजार गोष्ट आहे त्याच्या नंतर पंधरा सोळा वर्ष नंतर काही कुठल्या घटना घडल्या त्या प्रत्येक घटनेच्या म्हणजे त्या काळातला व्यक्ती जबाबदार असतो असा काही असते का हे ठीक आहे आता विरोधकांना म्हणतो ना मी का विरोधकांना काही ना काही मुद्दा काढायचा असते जाऊ द्या मला असं कुठेही असं वाटत नाही हे दुर्दैवी अम, आहे आम्हालाही दुःख वाटतंय की कोणाची तिथे मृत्यू झाली आहे काही लोक जखमी झाले आहे आपण त्यांना सांतावना दिली पाहिजे दिलासा दिला पाहिजे आणि जे काही घटना जी आहे त्याची सरकारने चौकशी मागितली आहे ऑलरेडी ऑर्डर केला आहे आपण त्याची वाट बघावी आता आपण अनेक वेळा जे काही आपण म्हणजे आज इन्फ्रास्ट्रक्चर का काम करतो आणि हे खासगीकरणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर चा काम झालं आहे आणि पंधरा वर्ष नंतर काही घटना घडली त्याच्या कोणावर म्हणजे ठिका फोडायचा हे काही योग्य नाही राष्ट्रवादीची विधान परिषदेची यादी उद्या भौतिक संध्याकाळी माननीय अजित पवारांनी आमचे पार्टीचे अध्यक्ष आहे त्यांनी पार्लमेंटची बोर्डची बैठक बोलावली आहे त्यामध्ये उद्या औषध मोठा होईलच कारण करावंच लागेल एक दोन तारखेमध्ये आपल्याला ते फॉर्म भरण्याची अंतिम मुद्दाच आहे त्या निमित्तानं मुख्यमंत्री पदासाठी वेगवेगळे दावे प्रतिदावे केले जात आहेत तिने महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदासाठी महायुतीमध्ये आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे पुढील निवडणुकी पुढच्या निवडणुकीच्या नंतर आम्ही ठरवू त्यांना बाकी लोकांना म्हणजे काय घाई आहे आज तर मुख्यमंत्री आहे त्यांच्या नेतृत्वामध्ये काल बजेटही सादर झालं सरकारही चालू आहे आणि उद्याची निवडणूक आम्ही लढणार आहोत त्याच्यानंतर जे काय असेल ते सगळेच बसून ठरवणार आहे त्यामध्ये म्हणून आज त्याच्याबद्दल चर्चा करणं योग्य नाही विधानसभेच्या निवडणुकीद्वारे तिन्ही पक्ष भक्कमपणे युती महायुतीला अजून मजबूत करूनच आम्ही लढणार आहोत कालच मी दिल्लीला होतो हो जगत नड्डाजी भाजपाचे अध्यक्ष आहेत अमित शहाजी आताचे गृहमंत्री आहेत त्यांचे पक्षाचे फुडारी आहे त्यांनी मला स्वतः काल पार्लम मध्ये सांगितलं की हे काय उलट उलट मीडियामध्ये बातमी येऊन राहिली आपण एकत्र सोबतच लढणार आहोत काही वादावादी होणार नाही योग्य रीतीनं सीताचाही वाटप होईल आणि आपण महायुती म्हणून लोकांचा आशीर्वाद मागायला जाणार आहोत